नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल.
स्वातंत्र्य दिनाच्या शुभ मुहूर्तावर वझर आघाव येथे माननीय इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य अतुलजी साल्वे साहेब यांच्या विशेष निधीतून तयार झालेला सिमेंट काँक्रीट रस्त्याचे लोकार्पण. 15 ऑगस्ट 2024 रोजी भारताचा स्वातंत्र्य दिन ग्रामपंचायत कार्यालय व जिल्हा परिषद शाळेमध्ये साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयासमोर ध्वजारोहण नंतर माननीय मंत्री व इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री माननीय अतुलजी साल्वे, माननीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, मेहकर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब, सिंदखेड राजा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेब यांच्या विशेष सहकार्याने गौरव इंजिनिअरिंग छत्रपती संभाजीनगर श्रीमान विजयभाऊ त्र्यंबकराव आघाव साहेब यांच्या अथक प्रयत्नाने शिवसेना उपप्रमुख शिंदे गट माननीय संतोषभाऊ शिवकुमार आघाव यांच्या नियमित पाठपुराव्यामुळे 1 कोटी 30 लक्ष रुपयाचा सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे लोकार्पण राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझरचे सेवानिवृत्त मॅनेजमेंट डायरेक्टर, ज्येष्ठ समाजसेवक सन्माननीय विठ्ठलराव माधवराव आघाव यांच्या शुभहस्ते लोकार्पण करण्यात आले. विजयभाऊ आघाव यांचे वडील ज्येष्ठ समाजसेवक प्रोफेसर त्र्यंबकराव आघाव यांच्या हस्ते या कामाचे लोकार्पण होणार होते, पण दुर्दैवाने काही दिवसांपूर्वी त्यांचे निधन झाले. त्यामुळे त्यांचा जिवलग मित्र RCFचे सेवानिवृत्त मॅनेजमेंट डायरेक्टर विठ्ठलराव आघाव यांच्या हस्ते या कामाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी विठ्ठलराव आघाव यांच्यासह गावकऱ्यांना, यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी यावेळी उपस्थित होते.